हाय, हॅलो, नमस्कार. LifeStyle with Sonali च्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज ना आम्ही एन एस टीच्या टेस्टसाठी आलो होतो. मागच्या दोन वेळा मी आली होती, तर आज ही थर्ड टाईम आहे एन एस टी टेस्ट करण्याची. तर मला वाटलं नेहमीप्रमाणे एखाद तासात आम्ही फ्री होऊ, पण इथे आल्यानंतर कळालं की मला इथे आता ॲडमिटच व्हावे लागणार आहे, कारण डिलिव्हरीचे चान्सेस आहेत. त्यामुळे आता मला त्यांनी जाऊच देत नाही आहेत. मी म्हणते एक तास तरी मला घरी जाऊन येऊ द्यात, कारण मी तयारीच काही केली नव्हती घरी येताना. आणि मला असं वाटलंच नाही की आज होईल म्हणून. बॅग वगैरे रेडी आहे, आई आहे, आई बॅग वगैरे घेऊन येत आहे घरून. पण असतं ना की आपण जेव्हा डिलिव्हरीला जातो तर एक मनाची तयारी करून येतो, तशी काही नव्हती झालेली. ठीक आहे, असो, होप सो सर्व काही व्यवस्थित होईल, त्याच्यावर सर्व काही छान होईल. आणि मला जसं जसं जमेल तसं मी सर्व काही अपडेट तुम्हाला देतच जाईल. तर चार वाजता वगैरे एन एस टी झाली आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा माझं चेकअप केलं तेव्हा त्यांना असं वाटलं की डिलिव्हरीचे चान्सेस आहेत, कारण मला हलके हलके लेबर पेन येत आहेत, पण कधी कधी ते फॉल्स पण असतात. पण त्यांनी चेक केल्यानंतर कळालं की ते खरे आहेत आणि डिलिव्हरी आजच होऊ शकते, म्हणून आता मला ॲडमिटच व्हावं लागलं. आणि आत्ता सायंकाळचे साडेसहा वाजता आहेत, हे पहा. आणि मला आत्ता या रूममध्ये शिफ्ट केलं आहे आणि संदीप गेलेत आईला आणायला, घेऊन येण्यासाठी. आणि हा गाऊनही दिला हॉस्पिटलचा, जो मी आता वेअर केला आहे. आणि हा आहे माझा बेबी बंप, जो की हा आता लास्ट टाइम मी पाहतीये आणि तुम्ही सुद्धा यानंतर आता माझ्या हातात माझा बेबी असेल. आणि मला तुमच्यासोबत जेवढं काही शेअर करता येईल तेवढं मी शेअर करेलच. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद मात्र असू द्या. आता परत डॉक्टर आले होते, चेक करून गेल्यात. आणि ह्या प्रेग्नन्सीमध्ये ना इंटरनल चेकअप ही खूपच अवघड गोष्ट आहे आणि ती वारंवार करावी लागते. पावणे सात वाजलेत, अजून आई आणि संदीप तर आले नाही आहेत, पण डॉक्टर येत आहेत आणि डॉक्टर येऊन सारखं चेक करून जात आहेत. आणि हे सर्व काही ना सडनली घडते, त्याच्यामुळं मला भीती तर खूप जास्त वाटते, आनंदही तेवढाच आहे की आज माझं बाळ माझ्या हातात असेल, पण तेवढीच भीती आहे कसं होईल काय होईल सर्व काही. श्री शिवाय नमस्तुभ्य. आता परत येऊन डॉक्टर चेक करून गेलेत आणि जे ते चेक करतात ना त्यामुळं अजून त्रास होतोय. आणि आता सात वाजून गेलेत, आता मला हलका हलका त्रास वाटायला लागलाय. आता येऊन ब्लड सॅम्पल घेऊन गेलेत आणि त्यानंतर मग आता हाईट वेट चेक करायची आहे. अजून काय काय करावं लागेल.
आता साडेआठ वाजता आहेत आणि डिलिव्हरी तर अजून नाही झालेली, पण त्या अगोदरच आपली रूम चेंज झाली आहे. सेमच आहे पण त्याच्या शेजारच्याच रूममध्ये शिफ्ट केले, कारण आता इथे परत एन एस टीची टेस्ट करायची आहे.
आता आठ वाजून वीस मिनिटे झाली आहेत आणि आई, संदीप आणि सर्वजण हॉस्पिटलला आलेले आहेत. आई येताना माझ्यासाठी ही शेवयाची खीर बनवून घेऊन आली. यामध्ये भरपूर पाणी आणि तूप असतं. ही खीर आपण जेव्हा डिलिव्हरीसाठी घराबाहेर पडतो ना तेव्हा खाऊन यायची असते. असं म्हणतात की ही खीर खाल्ल्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी तर होतेच, पण त्रासही कमी होतो. खरं आहे का नाही माहिती नाही, पण ही पद्धत आहे आमच्याकडे, तुमच्याकडे पण आहे का? खीर खाऊन पाणी पिऊन घेतलं आणि आता संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीतरी चमचमीत खावं म्हटलं, कारण नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर मला बाहेरचं आणि मसालेदार काही खायला नाही जमणार, तर म्हणून पावभाजी मागवलेली आहे. पावभाजी माझ्यासोबतच आणायलासुद्धा खूप जास्त आवडते, तर आम्ही दोघांनी मिळून पावभाजी खाल्ली. खाता खाता मी आईशी बोलत होते की दुपारी डॉक्टरांनी काय सांगितलं, का ॲडमिट व्हावं लागलं, हे सर्व काही. आणि त्यानंतर ना मग संदीपने छान मस्त मलाई कुल्फी आणली होती, थंडगार कुल्फी खाल्ली, कारण डिलिव्हरीनंतर थंडसुद्धा काही खाता येत नाही. आता रात्रीचे अकरा वाजलेत, रूममध्ये माझ्यासोबत संदीप आहेत. आम्ही प्रायव्हेट रूम केलेली आहे, तर तिकडे आई आणि आणे गेलाय झोपण्यासाठी, कारण मला अजून काही फारसा त्रास होत नाही आहे. तर म्हटलं आईला तू आराम कर. संदीपलाही सांगत होते तुम्ही पण जा म्हणून, पण ते ना नव्हते गेले आणि चेअरवरतीच बसल्या बसल्या झोपी गेले.
Hello, good morning. तर आज दुसरा दिवस आहे आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा सात. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली आहे मी, पण अजून काय डिलिव्हरी झाली नाही आहे. होप सो की आज तरी होईल.
आता माझा त्रास हळूहळू वाढतच होता आणि माझ्या डोक्यामध्ये सतत हा विचार सुरू होता की डिलिव्हरीच्या वेळेस तर सर्वात जास्त त्रास होईल, तो त्रास मी सहन करू शकेल का, सर्व काही व्यवस्थित पार पडेल का, माझं बाळ व्यवस्थित येईल का, हे सर्व काही माझ्या डोक्यामध्ये सारखा हाच विचार सुरू होता. त्यानंतर नाश्त्याची वेळ झाली तर संदीप उपमा घेऊन आले होते, तो मी खाल्ला. आणि त्यानंतर परत आता इथे मी झोपली आहे, तर कारण इथे ना माझी एन एस टीची टेस्ट सुरू आहे. पोटाला मशीन्स लावलेले आहे, टेस्ट सुरू आहे. टेस्ट झाल्यानंतर मग मी ज्यूस पित होते आणि मला हसायला येत होतं, कारण संदीप ज्यूस कपामध्ये दिले होते मला आणि कॉफी किंवा चहा घेतो त्या पद्धतीने एक एक सिप मी घेत होते. आणि मग ज्यूस पिला. त्यानंतर थोडंसं वॉक करायला सांगितलं तर मी रूममध्येच वॉक करत होती, कारण आता त्रास जो आहे ना तो वाढत होता, त्याच्यामुळं माझं लक्ष कशातच लागत नव्हतं. कोण काय बोलतं याच्याकडे माझं काहीच लक्ष नव्हतं. माझं लक्ष होतं फक्त माझ्या त्रासाकडे की आता हे कधी एकदाचं मी मोकळी होईल, कधी एकदाचं माझं बाळ येईल असं झालेलं. तर चालता चालताच मग मी इकडे डिलिव्हरी रूमकडे आले, कारण लेबर रूम बाहेर आहे आणि त्याच्या आतच डिलिव्हरी रूम आहे, जिथे आता इथे माझी डिलिव्हरी होईल. डिलिव्हरीची सर्व तयारी केलेली आहे.
आता दुपारचे दीड वाजलेत
लेबर पेन तर येत आहेत, पण अजून डिलिव्हरी नाही झालेली. अजून किती वेळ लागेल काहीच माहीत नाही, काही कळत नाही आहे. बापरे, फर्स्ट टाईम एवढा त्रास नाही झालेला. त्रास तर होतो पण एवढा वेळ नाही लागलेला. यावेळेस खूप त्रास होतोय. खरंच आई होणं सोपं नाही आहे.
आता माझा त्रास खूप जास्त वाढला होता आणि वरचेवर तो वाढतच होता. मला अजिबात सहन होत नव्हतं. तर मला डायव्हर्ट करण्यासाठी संदीप इकडे व्हिडिओ बनवत होते आणि मी डॉक्टरांना सारखं म्हणत होते की माझी पेनलेस डिलिव्हरी करा किंवा सी सेक्शनच करा. त्यानंतर मग मला डिलिव्हरी रूममध्ये नेण्यात आलं आणि फायनली माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. माझी आणि बाळाची दोघांचीही तब्येत व्यवस्थित आहे आणि सर्वजण खूप जास्त आनंदी होते. आणि बेबीला भेटून माझ्याकडे आला आणि मला म्हणतोय की मम्मी, बेबी येताना तुला जास्त त्रास तर नाही ना दिला? तर या सर्वांना आनंदी पाहून मलाही खूप जास्त आनंद होता आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुम्ही मला सांगा की मला काय झालं असेल, म्हणजे मुलगा की मुलगी. आणि नंतरच्या व्लॉगमध्ये मी तर तुम्हाला सांगणारच आहे की मला काय झालं आहे.
हॅलो एव्हरीवन, तर काल सायंकाळी फायनली डिलिव्हरी झाली आहे आणि सर्व काही व्यवस्थित आहे. तर डिलिव्हरी कशी झाली, काय बाळ झालं, हे सर्व काही तुम्हाला हळूहळू पुढे समजेलच. पण आता आम्ही खाली रूममध्ये शिफ्ट झालो आहे. आता सर्व काही ठीक आहे, व्यवस्थित आहे.